चालू कर. नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन लाईन सेट केलेली आहे. त्याला प्लेट हे सगळं हे केलेलं आहे. हे 4 पॉईंट असं मारायचं कारण का तुम्हाला प्रश्न पडला असेल. हिथं एक, हिथं एक, हिथं एक, हिथं एक, परत हे असं खाचीचं आहे. तर आपण हे कशासाठी मारलं आहे तुम्हाला समजेल एक दोन पायपा घातल्यानंतर. आता हे खाचं हिथं लावल्यानंतर हे खोलायचं कुठे येईल आपल्याला काय माहीत नाही. मग ते समजा हिथं आपण लावलं आणि इकडं पाना लावायचा आला तर आपण लावू शकत नाही. त्याच्या पाय आपण काय केलेलं आहे, हे पॉईंट हिथं मारलेले आहेत, हे असे प्लेट लावले हे, तर हे बरोबर हिथं येण्यासाठी हे आपण आता ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे सेटिंग. ओके, ह्याच्यामध्ये घेतल्यानंतर बरोबर आता हिथंच पाना आपला येऊ शकतो. बघा बघा मित्रांनो, म्हणजे खोलण्यासाठी आपल्याला सोपं जातं आहे. Okay done. नंतर हे आपण बारका पाण्यानं पटपट पटपट ओला असल्यामुळं हे करू शकत नाही, पाईप ग्रीप मिळत नाही, त्यासाठी फास्टमध्ये असं काढू शकतो छोट्या ह्याच्यामध्ये. Okay done. चल चल चल, मागे मागे जा, वर घे. खूप करून बंद कर, कट कर. हे उलट आट येते त्यामुळे जरा कन्फ्यूज होतं आहे. ओके ठीक आहे. हो आता ही प्लेट तसे आरामात जाऊ द्यायचं, काय करायचं नाही त्याला, आरामात ते वरती झालं नुसतं असं करायचं आणि हे ठेवून द्यायचं. Okay done. आता बघूया नेक्स्ट पार्ट कुठं येते खोलण्यासाठी आपल्याला. ओके, आता मित्रांनो हे इकडं आले. आता हिथं आलं तर इकडं आपण पाना लावू शकत नाही. मग आपण मगाशी काय केलं, हिथून इथं लावला होता. आता हिथं लावला तर आपल्याला ह्या साईडला पाना लावता येत नाही. सिंपल आहे, आपण इकडे घ्यायचं. डाऊन कर चल. ओके मग आलं. मगाशी ह्या साईडला लावला होता, आता ह्या साईडला आपण आरामात इथंच पाना लावू शकतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असं बोरमधले काम करण्याची पद्धत सोप्या पद्धतीने कसा करीन मी ती तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, ताकी पुढला अपलोड व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला त्याची मेसेज मिळाला जाईल. ओके.